Buland Awaj Maharastraमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. परतूर तहसील समोर आज रोजी सातोना बुद्रुक येथील आदिवासी समाजातील पारधी समाजातील काही महिला पुरुष उपोषणाला बसलेले आहेत. या सर्वांचं म्हणणं आहे की ज्या काही मूलभूत गरजा आहेत गाव पातळीवरील, त्या मूलभूत गरजापासून या समाजातील या लोकांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. प्रशासनातील जे अधिकारी आहेत, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, इतर प्रशासनातील काही मंडळी असेल, त्यांनी कुठल्याही प्रकारची मदत करण्यास साफ नकार या ठिकाणी या समाजातील या बांधवांना दिलेला आहे आणि त्याच्या विरोधातच या समाजातील महिला पुरुष जे आहेत ते या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आपण बघू शकतो. लहान बाळ घेऊन या ताईसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण दस्तूरखुद्द या महिलाकडेच जाऊयात आणि त्यांनाच विचारूयात की समाजातील त्यांच्या ज्या काही अडीअडचणी काय आहेत. काय सांगाल ताई?
आमच्या अडचणी आहेत अशा का गाव समाजचे सरपंच म्हणतात, असे 5-7 माणसं म्हणतात का तुम्हाला राहू देणार नाहीत आम्ही इथं, तुम्हाला जाग्यावर राहायचं नाही, तुम्ही गावाच्या बाहेर पळून जा इथून, नाही तर तुम्हाला हाणामार करूत आम्ही, तसं म्हणतात. पण आम्ही जाणार नाहीत. आमचं जे आम्ही बसलोत उपस्थितीला, ते उपस्थिती आमची कायमची राहिली पाहिजे, झाली पाहिजेत. आम्हाला काहीतरी आमचं योजना लावल्या बिगर आम्ही इथून हटणार नाहीत. पण करू नका, इथं लहीन ठेवणार नाही तुम्हाला इथं आम्ही, तुम्ही अंधाऱ्यामध्ये राहा, तुम्ही कसं पळत नाहीत, काय जात नाहीत गाव सोडून तुम्ही असं.
बरं, तुमची जी आताची सध्याची जागा आहे ती नावावर करण्यासाठी तुम्ही कोणाला काही पैसे दिले होते का?
हा, सरपंचाला आम्ही 25,000 रुपये दिलेले आहेत.
बर,
हां, ते नाही होऊन पडे, आम्ही गपचूप बसलो, तरी पण आमच्यावर अत्याचार करण्याचा त्याचा हे चालला आहे.
सरपंचानं जागा नावावर करण्यासाठी 25,000
हा, 25,000 रुपये ग्रामपंचायतला लावून देऊ तसं म्हणून सरपंचाला आम्ही 25,000 रुपये देण्यात आलेले आहेत आमचे.
तरी सुद्धा जागा नावावर नाही झाली.
तरीसुद्धा जागा नावाची केली नाही, 15 वर्ष झाले जागा घेऊन.
ग्रामसेवक साहेबांनी काही पैसे घेतले?
हां, त्यांनी पण घेतलेत
म्हणजे सरपंच आणि ग्रामसेवक दोघांनी मिळून.
हां, त्या दोघांनी मिळून घेतलेत. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत इथून आम्ही उठणार नाहीत.
मी अशोक कुरुळे, सामाजिक कार्यकर्ता, परतूर. आज जे सातोना बुद्रुक येथील पारधी समाजातील लोक उपोषणाला बसलेले आहेत आणि भारतीय संविधानामध्ये फंडामेंटल राईटमध्ये लोकांना घरं भेटली पाहिजे, लोकांना अन्न जेवणापासून वंचित ठेवता येत नाही, राशनपासून वंचित ठेवता येत नाही. परंतु सातोना येथील ग्रामसेवक व सरपंच यांनी जो आज या पारधी समाजावर अन्याय करण्याचं काम जे केलं आहे त्यांचा मी तीव्र निषेध करतो व माझ्या समाजाच्या वतीनं मी या उपोषणाला जाहीर पाठिंबा देतो आणि शासनानं याची दखल घेऊन यांना न्याय देण्याचं काम करावा एवढंच मी सांगतो.
बुद्रुक येथे आदिवासी पारधी समाजातील महिलांना जीवे मारण्याच्या धमक्या सरपंचाकडून देण्यात येत आहेत.
सातोना बुद्रुकचे सरपंच जर एखाद्या गरीब कुटुंबाला, आदिवासी समाजातील कुटुंबाला जर अशा धमक्या देत असतील आणि जे संविधानिक मार्गानं जर वास्तव्यात असलेले पारधी समाज त्यांना त्यांच्यावर बहिष्कार टाकून त्यांना दळण देत नाही, राशन देत नाही, किराणा देत नाही, अशा या लोकशाहीच्या राज्यामध्ये, देशामध्ये अशा धमक्या ज्या देत आहेत की ज्या गुंड प्रवृत्तीच्या धमक्या, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे महाराष्ट्राचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सरांना फोन करून सांगितलेली ही माहिती दिलेली आहे आणि ते याच्यावर काय ते ॲक्शन घेतील. आणि आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या उपोषणकर्त्यांना आम्ही आमचा परतूर तालुक्याच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत आणि अशा सरपंचावर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
वंचित बहुजन आघाडी तथा अन्य दलित आघाड्यांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार लवकरात लवकर प्रशासनाने सदरील ग्रामसेवक तथा सरपंच यांच्यावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी, अन्यथा या उपोषणाला आणखीन धारदार कसं करता येईल या संदर्भात निर्णय घेणार आहेत. Buland Awaj Maharastraसाठी मी मारुती घोरबांड.
आदिवासी पारधी समाजावर होणारा जो अन्याय अत्याचार आम्ही परतूर SDM कार्यालयासमोर हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. मी जालिंदर रामा चव्हाण, आदिवासी विकास परिषद जालना जिल्हा अध्यक्षच्या वतीने आज SDM कार्यालयासमोर आदिवासी पारधी समाजाची जी महिला जी बायजाबाई बाळू काळे व त्याचा परिवार उपोषणाला बसलेला आहे, त्यांना संपूर्ण पारधी समाज परतूर तालुक्यात पारधी समाजाचा जाहीर पाठिंबा आहे. जोपर्यंत सरपंच, ग्रामसेवक व त्याचे 4 सहकारी त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत हा उपोषण आम्ही मागे घेणार नाही. हे जालिंदर चव्हाण व त्यांचे आदिवासी पारधी समाजाच्या वतीने शासनाला एक इशारा आहे.